सगळ्यांनाच बोलायला लागला
तो सगळ्यांनाच बोलायला लागलाय फार जाट, कोणालाच म्हणत नाही.
तो एक दिवस तिथं होता, तिथं म्हणलं त्याला आहे ना आज तिकडं तोंड करून लाद घालायला नाही म्हणलं काय ते
हे या ठिकाणी इथं
मग किती याला
नारोडी ते चास दरम्यानचा जो पूल आहे, या पुलाचं कॉन् पहिल्या चासच्या बाजूच्या बीमचं कॉन्क्रिटीकरण भरण्याचं काम चाललंय. पाणी न उपसता पाण्याच्या आर सी सी या आर सी सीच्या धोरणाच्या विरोधात सगळे हे काम इथं या ठिकाणी चाललेलं दिसतंय. गजांची फ्रिक्वेन्सी, सिमेंट, पाणी असं या ठिकाणी सगळं दिसतंय. या ठिकाणी एक कर्मचारी, सिमेंट,
कमी वापर.
या ठिकाणी कोणताही सरकारी अधिकारी नाही. कॉन्क्रिटीकरण चालू आहे. पाया पायाचं कॉन्क्रीट आहे, ते कॉन्क्रीटला व्हायब्रेटर नाही आहे. खोऱ्यानं ते मिक्स केलं जाते.
व्हायब्रेटर बंद करून कडेला ठेवलेलं आहे.
बाहेरचं बाहेरचं नदीचं पाणी त्याच्यामध्ये जात आहे, ते उपसण्याची काही सोय नाही. सगळे इंजिन बंद आहेत. ही वस्तुस्थिती या ठिकाणी इथं दिसते.
इंजिन बंद दाखवा इकडं, इकडं पण हे घ्या.
ही इंजिन या दुपारपासून या ठिकाणी जसं कॉन्क्रिटीकरण चाललंय तसं ती बंद अवस्थेत ही पाही इंजिन पाणी उपसण्यासाठी असलेले हे पाईप सगळं असंच बंद अवस्थेत या ठिकाणी कोणताही सरकारी अधिकारी नसताना हे कॉन्क्रिटीकरण चाललेलं आहे.
पाईप किती बंद पाईप उचल.
हे कॉन्क्रिटीकरण अतिशय दर्जाहीन काम या ठिकाणी चाललेलं आपल्याला दिसत आहे. कोणताही शाखेची पदवी नसलेले कोणतेही विद्याविभूषित इंजिनियर्स या ठिकाणी उपलब्ध नाहीत आणि एवढ्या मोठ्या पुलाचं काम केवळ अशिक्षित कामगार या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. पाणी उपसलेलं नसल्यामुळं आतमध्ये सिमेंट आणि R C C R C C या शब्दाचा जो अर्थ आहे तो आपणाला या ठिकाणी पायदळी तुडवताना दिसलेला दृष्टिक्षेपात येतोय.
पाण्यात
या ठिकाणी अनेक गावकऱ्यांचे फोन आल्यामुळं आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलोय.
ते पाणी
या ठिकाणी पुढं जाऊ शकत नाही.
नुसतं एका बाजूला पाण्याचा डबक आणि कोणतंही व्हायब्रेटिंग न होता हे पाया भरला जातोय, ज्याच्यावरती हा पूल उभा केला जातोय. आजूबाजूचं पाणी ज्याचा बंदोबस्त या ठिकाणी केला गेलेला नाहीये, त्यामुळे ते सगळं पाणी त्याच्यातच नुसतं सिमेंट, वाळू, खडी टाकली जाते. आता या ठिकाणी मिक्सर बिघडलाय असं कारण सांगितलं जातंय आणि ह्या पायामध्ये आता हा अडथळा तयार झालेला आहे.